ये धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दारे.
जास्त करून व्हायरसचा प्रॉब्लेम.
पपईला व्हायरस, ओके, दावणी आणि व्हायरस पपईला.
डावणी व्हायरस,
मिरचीला
मिरचीला पण व्हायरसचा प्रॉब्लेम आणि मर रोग.
मर रोग आणि व्हायरसचा प्रॉब्लेम. सर, तुमच्या रानामध्ये काय पीक आहे? तेच पपई आणि मिरची. तुमच्याकडे सर पपई आणि
बाकीचे केळीवाले पण शेतकरी.
हळद, हा भाजीपाला आहे, तरकारी आहे. तरकारीमध्ये सगळं पीक आले, त्यात मिरची आलं, वांग, बटाटं, कलिंगड, खरबूज सगळं आलेलं आहे तरकारी पिकामध्ये. पण स्पेशली बघायला गेलं तर आपलं केळी, म्हणजे केळी म्हणा, पपई म्हणा आलेली आहे. या वेगवेगळ्या पिकांसाठी काय ना काय समस्या आहेत का तुम्हाला? त्या समस्यावरती आपण काय करूया, थोडंसं काय करूया, चर्चा करूया. नाही, पण ऊसामध्ये काय ना काय समस्या तुम्हाला जाणवतात का?
नुकतंच आता लावणी झाली.
म्हणे पहिले उत्तर द्यायचं का, कारण इथं बसला जो व्यक्ती आहे हा प्रोफेशनल व्यावसायिक शेतकरी आहे. प्रोफेशनल व्यावसायिक शेतकरी, शेतकरी वेगळा आणि प्रोफेशनल व्यावसायिक शेतकरी वेगळा. जो शेतकरी असतो तो जास्त उठाठेव करत नाही, असंच करायचं तसंच करायचं, आपलं शेती पिकवायची आणि पीक काढायचं, परत दुसरं पीक. पण जो प्रोफेशनल व्यावसायिक शेती असतो तो बारकाने विचार करतो की मातीवरती परिणाम होईल का, पिकावरती परिणाम होईल का, त्याचा आपल्या कुटुंबावरती परिणाम होईल का, त्याचा उत्पादन खर्च किती, त्याचा ॲव्हरेज किती निघते, ते मार्केटला पीक कसं चालतंय, त्याच्यावरती कोणता रोग कुठल्या वेळेस येतो हा कोण शोधून काढतो? जो प्युअर शेतकरी आहे. तज्ज्ञ शेतकरी असतो तो वेगवेगळे प्रोग्राम अटेंड करतो, बरोबर ना? इव्हन काही तज्ज्ञांचे गायडन्स घेतो, कन्सल्टिंग करण्याचा प्रयत्न करतो. जैविकवरती सेंद्रियवरती शेती होऊ शकत नाही असं डोक्यात घातलेलं आहे. खरं आहे का खोटे?
खरं आहे का खोटं आहे मला खरं सांगा. सेंद्रियवरती जैविक शेती होऊच शकत नाही. मग मला सांगा, ज्यावेळेस युरिया नव्हता त्यावेळेस आपल्याकडे एकच खत होतं, ते म्हणजे कुठलं? शेणखत, गावखत. ते काय आहे? सेंद्रिय आहे. ते काय आहे? जैविक आहे. मग त्यांनी शेती होत होती का? होती की हो. अजून बी काय होती या? होतीच आहे ना. मला खरं सांगा, शेणखतात जेवढी ताकद आहे तेवढी जगातल्या कुठल्याच औषधामध्ये. आपण मेंदूला करूनच काय करतोय, ही पोतं लय भारी, ती बॅग लय भारी, ही बाटली दिसायला भारी, म्हणजे याचा अर्थ औषध लय भारी काम करणार. म्हणजे की शेतीसाठी मेन आत्मा म्हणजे शेणखत आहे, त्याला तुम्ही बायपास करू शकता. त्याला सांगतो दादा, एक तुझ्याकडे असं औषध दे की ज्या औषधाने माझं रान भुसभुशीत झालं पाहिजे. विकत का फुकट? दुकानदाराकडनं विकत आणि निसर्गाकडनं फुकट. आणि आजकाल काय झालं माहिती का, आजकाल लोकांना तूप खाल्लं की रूप आलं पाहिजे, ही कन्सेप्ट झाली. म्हणजे काय, औषध सोडलं की काय आलं पाहिजे, रिझल्ट आला पाहिजे. पण सांगण्यात तात्पर्य की जर आपण थोडं सेंद्रिय शेतीने जर डोकं लावलं, जैविक शेतीने जर डोकं लावलं तर उत्पन्न वाढवू शकतं. आता ह्याच हॉलमध्ये असे काही बसले शेतकरी की ज्यांनी आपली उत्पादनं वापरलेली आहेत. रिझल्ट आहे का? खूप छान रिझल्ट आहे, खूप छान रिझल्ट आहे. म्हणजे जिथं केमिकल काम करत नाही तिथं हे आपल्या औषधाने काम केलेलं आहे. जसं आता आपण केळी कोणाची बघितली आत्ता येताना, तुषार पाटील सरांची केळी, त्यांचं म्हणणं मी पहिल्यांदाच केळी लावलेली, तुमचं म्हणणं की आमच्याकडे आत्ताच लेटेस्ट केळी आलेली आहे. पण त्याचा बुंदा जर बघितला ना, बुंदा तुम्ही जळगावला जर गेला ना, जळगावला जर एखादा माणूस इथं आणला ना तो डोक्याला हात लावल का? आत्ताच त्यांचा बुंदा 35 इंचाचा आहे. किती इंचाचा आहे? 35 इंचाचा बुंदा आहे. आत्ताशी येन निसवायला चालू झालेली आहे. आत्ताशी 35 इंचाचा काय, ज्या वेळेस ती येण होऊन स्थिर होईल त्यावेळेस त्यांचा बुंदा ॲटोमॅटिक 40, 42, 43, 45 इंचाचा होणार आहे. मग केळीचं गणित कशावर असतं? जेवढा इंच बुंदा तेवढा केळीचा घड. म्हणजे 20 इंच बुंदा 20 किलो, 25 इंच बुंदा 25 किलो, 30 इंच बुंदा 30 किलो. म्हणजे आपल्याला काय वाढवायचं आहे? बुंदा वाढवायचा आहे. आणि मी ज्यावेळेस त्यांना विचारलं आत्ता 10 मिनिटं त्यांच्या प्लॉटवरती गेलतो की सर तुम्ही खरंच रासायनिक खत वापरले का? ते म्हणजे साहेब काहीच वापरलं नाही, ज्यांनी सांगल तेच डोस दिले, ह्याच्या व्यतिरिक्त काही दिलेलं नाही. मग याचा अर्थ ही जी सगळी जी प्रोडक्ट आहेत ना, ह्या सगळ्या प्रोडक्टमध्ये 1-1 किलो गांडूळ आणायचा, भिजत ठेवायचा. एक जर गांडूळ मेला तर मला जे औषध कुठले? Purely chemical. आणि ह्यात जर नाही मेला तर औषध कसले? जैविक सेंद्रिय औषध आहे, बरोबर ना? जैविक आणि सेंद्रिय औषध आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की आपल्याला थोडंसं जर आपण डोकं वेगळंसं बदल जर केला तर काहीतरी होऊ शकतं. व्हायरस येणार काय? उदाहरण सांगतो, माणसाला हार्ट अटॅक कधी येतो? रक्त सप्लाय नाही झाला, रक्त सप्लाय नाही आला की त्याचा कार्यक्रम. तसंच आपल्या कोणत्याही पिकाचे, पिकात आणि माणसात काहीच फरक नाही, फक्त पिकाला बोलता येत नाही आणि माणसाला शिवाय देता येतात, एवढाच फरक आहे, बाकी काही फरक. माणसाला भावना व्यक्त करता येते, पिकाला भावना व्यक्त करता येते की. पिकाची भावना म्हणजे काय? पान जर असं क्लिअर असेल आणि ते जर असं उलटं उलटं असं झालं तर काय म्हणायचं? त्या पिकाने त्याची भावना मालकापाशी व्यक्त केलेली. फक्त मालक हुशार पाहिजे. हुशार म्हणजे काय? रोज त्या पिकाच्या कनेक्टेड पाहिजे. कुठलंही पीक दोनच गोष्टींनी फेल होतं जगामध्ये, कुठेही जावा, एक पान आणि मुळी. का दुसरं आहे का? पान आणि, कारण का खालून जर मुळीने घेतलं तर वरती अन्न सप्लाय साठा होतो, आणि जर वरून जर प्रकाश शोषण केलं तर खाली सप्लाय केला जातो. ह्या दोन गोष्टी जर क्लिअर असेल तर तुम्ही जग जिंकू शकता, शेतीमधलं जग जिंकू शकता. बेसिकली जर मिरचीचा जर आपल्याला व्हायरस कमी करायचा असेल, मुरडा चुरडा मुरडा म्हणतो, बरोबर ना? पानं अशी होतात, गुंडळी होतात, बरोबर ना? शेंडा आकडला जातो. हे कुठून चालू होतं? हे लगे लगे चालू होत नाही. ज्यावेळेस तुम्ही मिरची लावता त्यावेळेस एक प्रयोग करायचा. काय करायचा की काही काही बेडला केमिकल कुठलं सोडायचं नाही. कुठलं एक बेड, एक ड्रिपची लाईन काय करायची, बंद करून टाकायची, त्याला कुठलंच केमिकल सोडायचं नाही. तो एक जे ड्रिपची लाईन आणि बाकीच्या ड्रिपच्या तुम्हाला जमीन आसमानचा काय दिसणार आहे, फरक दिसणार आहे. ते zinc, ferrous, magnesium, calcium, boron, नत्र, स्फुरद, पालाश कुठे? जमिनीमध्ये शिल्लक आहे, लय शिल्लक आहे. तुम्ही किती ओढून घ्या ते संपू शकत नाही. तुम्ही घ्यायला तयार पाहिजे. तसं ऑलरेडी ही हवा नाही, ह्या हवेमध्ये झिंक आहे, फेरस आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, बोरान आहे, नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे. फक्त ती खेचून घेण्याची ताकद कोणामध्ये पाहिजे? आपल्या पिकामध्ये पाहिजे. आपल्या पिकामध्ये, मग ते आपल्या पिकामध्ये कधी येईल? जर 20 ते 25 किलो घ्या, ते पाण्यामध्ये व्यवस्थित कालवा आणि तेवढंच महिन्याला सोडा. एवढं जरी सोडलं तर तुम्ही जेवढं केमिकल सोडलंय त्या केमिकलने जे काय जमिनीचं नुकसान झालंय ते नुकसान भरून काढण्यास मदत करतंय, म्हणजे करतंयच. किती किलो शेण? हा, पण ते कुठे गेले पाहिजे? जर तुमचं ड्रीप असेल तर तुम्हाला ते कालवून गाळून व्यवस्थित सोडावं लागेल, आणि तुम्ही पंपाने सोडा असाल तर गाळायची काय गरज पडत नाही. पण महिन्यात एकदा गेलं, एवढं जरी प्रयोग केला ना, आपल्या जमिनीचे नुकसान झालं ना 5, 10, 20. पण जगातलं पहिलं प्रोडक्ट आहे हे. बॉटलमधलं प्रोडक्ट स्टीलच्या भांड्यामध्ये घ्यायचं, ml नुसार एका लिटरला 1.25 ml, म्हणजे 200 लिटर पाणी लागत असेल तर 250 ml, बरोबर का नाही? हे पाणी 250 ml औषध त्या स्टीलच्या भांड्यात टाकायचं. एका लिटर पाण्याला अर्धा ग्रॅम कापूर, एका लिटर पाण्याला अर्धा ग्रॅम कापूर, म्हणजे 200 लिटरला फक्त 100 ग्रॅम कापूर वापरायचा. फक्त कापूर वापरताना काळजी घ्यायची, साधा पिवळ्या पुडीतला पांढऱ्या पुडीतला वापरायचा नाही. भीमसेनी कुठला घ्यायचा? भीमसेनी. हा ओरिजिनल कापूर मध्ये मोडला जातो. का तुम्ही रेग्युलर जर कापूर घेतला तर त्याच्यामध्ये मेणबत्ती युरिया असतो. काय असतो? ते धूर झाला की आपण काय म्हणतो, मस्त कापूर, धुरापाशी काही नसतं. हे जर तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये घ्यायचं, त्याच्यामध्ये कापूर टाकायचा, गॅसवरती गरम करायचं, नॉर्मल गरम करायचं, नॉर्मल थोडीशी वाफ निघायला लागली गॅस काय करायचा, बंद करायचा. आणि कापूर टाकला काय करायचा, फक्त कापूर टाकताना काळजी घ्यायची, त्या कापराची काय करायची, बुकटी, बारीक बुकटी करायची आणि ते कापूर एक चमच्याने टाकायचा, ढवळायचा. असं जर केलं आणि हे थंड करून जर मारलं तर तुमचं किती भारी व्हायरस असू द्या, हा फक्त कधी मारायचं व्हायरस यायच्या, हा म्हणजे याचा अर्थ कधी रोप लागण केल्यापासून. तुम्ही मिरचीचं रोप लावलं, पपईचं रोप लावलं की चालू करावं लागेल. मग किती दिवसाला चालू करायचं? 10 दिवसाला. किती दिवसाला? प्रति 10 दिवसाला एक हात, म्हणजे महिना किती हात पडला? 3 हात. मग 3 हातचा खर्च काढून आपण परवडतंय का न परवडतंय हे बी बघितलं पाहिजे ना, बरोबर ना? आता एका लिटर 200 लिटरला 300 रुपये, महिना किती हात मारायच्यात?
3 हात ना. हे तुम्हाला 200 लिटर पाणी कधी लागणार आहे? पूर्ण रान झाकल्या ज्यावेळेस तुमची मिरची एवढी असेल, पपई एवढी असेल, तर एवढं लागणार आहे का? पहिल्या वेळेस 4 पंप, पुढच्या वेळेस 7 पंप, त्याच्यानंतर 10 पंप आणि तिसऱ्या चौथ्या फवाऱ्यात तुम्हाला 200 लिटर पाणी लागू शकतं. मग ह्याचं जर कॅल्क्युलेशन काढलं ना, ह्याचं कॅल्क्युलेशन तर 1000 रुपयाच्या पुढे जाऊ शकत नाही. पण हे जर तुम्ही रेग्युलर मारलं ते कशावर काम करतं? थ्रिप्स, मावा, तुडतुडं, स्पेशली डाळिंबाचा तेल्या, तेल्या, डांबऱ्या, कुजवा, फळकूज, मुळकूज आणि निमेटोड कशावर काम करते? हां, आता निमेटोड कसं वापरायचं? तर ड्रिपमधनं कंपल्सरी प्रति एकरी 1 लिटर nim_karanj, प्रति एकरी 1 लिटर nim_karanj आणि 250 ग्रॅम भीम्स. दर महिन्याला जर तुम्ही तुमच्या मिरचीला आणि तुमच्या पपईला, तुमच्या केळीला, कुठल्याही पिकाला जर सोडलं तर खालनं मुळी बंद पडणार नाही. मुळी बंद पडली की निमेटोड, बायोन्यूटर चिटोसन 10%. चिटोसन म्हणजे काय? हे कंटेन्स आहे. ह्यात काय टाकले कंपनीने? खेकडा आणि कासव, खेकडा आणि कासव हे औषध, ह्याच्यात जे औषध आहे ना ते बनले खेकड्याच्या आणि कासवाच्या कवच असतं ना, त्याच्या आवरणापासून तयार केलेलं प्रोडक्ट आहे. ते कशावर काम करतं? स्पेशली भुरी, दावण्या, भुरी, ज्या काही पानावरच्या बुरशीजन्य रोग आहेत ना, एकरी आणि एकरी 5 लिटरचा खर्च आहे एका एकराचा फुटव्यासाठी आणि शेंडा पळवण्यासाठी फक्त 1180 रुपये. समजा तुम्हाला ऊस करायचा आहे, ऊस, तर ऊसाला फुटवे काढा, आपण युरिया टाकतो किंवा किती पोती लागतात? 2-3 स्टार्टिंगला लागतात का लागतात, वरती सोडल्यामुळे गांडूळ काय होणार आहे? मरणार आहे. पण हे जर तुम्ही रेग्युलर ड्रिपमधनं सोडलं किंवा पाटपणं सोडलं किंवा आळवणी जर केली तर तुमचा सगळा प्रॉब्लेम काय होणार आहे? फुटवे वाढणार, शेंडा पडणार आणि गांडूळ मरणार. उलट ह्याने काय होणार? गांडूळ स्पीडमध्ये वाढणार. काय होणार स्पीडमध्ये? तर गांडूळ कसं लागतं? पोषक लागतं. हे तुमचं वाढवण्याचं काम करणार. कुठल्या पिकाला? सगळ्या पिकाला, ऑल पिकाला वापरू शकता. आता एखाद्या पिकाला तुम्हाला फुटव्यानंतर दुसरं काय असतं? समजा आता मिरची बोलू आपण, मिरची किंवा पपई बोलू. फुटव्यानंतर दुसरा पार्ट काय असतो? फुलकळी लागणार. फुलकळी, मग फुलकळीसाठी काय वापरतो आपण? आपल्याकडे स्पेशल प्रोडक्ट आहे, याचं नाव आहे बायो समृद्धी. ही तुमचं चौकी अवस्था. कुठल्याही पिकाला पहिल्यांदा काय निघते? चौकी निघते. चौकीतनं फुल निघतं, फुलातनं फळात रूपांतर होतं आणि नंतर सेटिंग केलं जातं. ही सगळी तुमची कामं करणार, फुलकळी काढून देणार, सेटिंग करून देणार, त्याला खूप चांगल्या प्रकारची ग्लिजिंग आणून देणार. ह्याचं नावच काय? बायो समृद्धी. एकरी फक्त 5 लिटर सोडायचं, एकरी सोडायचं, 5 लिटर सोडायचं आहे तरकारीसाठी. ते त्याचं नाव आहे बायो समृद्धी तरकारी स्पेशल. का हे जे प्रोडक्ट आहे हे ऑल इन वन आहे. ऑल इन म्हणजे काय? सगळ्या पिकाला चालतं. पण स्पेशली बायो समृद्धी तरकारी जे स्पेशल प्रोडक्ट आहे ना, ती जेवढी तरकारीमध्ये पिकं मोडतात ना, वेलवर्गीय पिकं आणि फुलकळी येणारी पिकं, ते त्याला स्पेशली काम करतं. पण रिझल्ट बाय रिझल्ट, गांडूळ मरणार नाही, जीवाणू मरणार. म्हणजे आपल्याला प्रोडक्टची रेंज भरपूर आहे. तुम्ही प्रोडक्टमध्ये टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्हाला बोलवावं कोणाला लागेल? अल्केश महानुभाव सरांना तुम्हाला बोलवावं लागेल आणि तुम्हाला प्रामाणिकपणे काय द्यावं लागेल? रिझल्ट काढून द्यावा लागेल.
आंबा गोड आहे का आंबट आहे कधी कळतो? खाल्ला तर. खाल्ला तर. सर तुम्ही हे प्रोडक्ट वापरले, result high, result high, result
सरांनी वापरलं, Gangude सरांनी वापरलंय, Rajesh सरांनी वापरलं.
result नक्की हाय का रिझल्ट? तुम्ही जे रासायनिक खत वापरता का नाही, पिशव्या ज्याला आपण बॅगा म्हणतो, बॅगाच वापरायच्या. पण ते कशा वापरायच्या? शेणखत, लेंडीखत, कोंबडखत, सेंद्रिय खत, कारखान्याची मळी. हा आमचा 80-20चा फॉर्म्युला आहे. केमिकल आम्ही वापरायला सांगत. हा केमिकल कुठं लागतं माहिती आहे का? स्प्रेला. कुठं लागतं? स्प्रेला, फवारायला. अदरवाईज तुमच्या माती आड ड्रिपनं कुठलंच केमिकल आपल्याला मार्केटमध्ये आणायचं. त्याच्याऐवजी जर तुम्हाला वाटलं ना की मला खत टाकल्याशिवाय झोप लागत नाही, तर त्याला पर्याय काय दिला मी तुम्हाला? शेणखत टाका, लेंडी पावडर, लेंडी खत असते, लेंडी पावडर असते, कोंबड खत मिळतं बघा, ते टाका. नसेल तर सेंद्रिय खत मिळतं मार्केटमध्ये, नसेल तर मळी मिळते कारखान्यात, तुमच्या कारखाना, ती मिक्स करून कुठं टाका, मातीमध्ये टाका आणि आपले औषध वापरायला चालू करा. रासायनिक, आता रासायनिक म्हणजे काय, टाकायची गरज नाही.
तसं नाही सर, असं स्टार्टिंगला समजा पपई लावली, स्टार्टिंग पासून काय द्यायचं?
हां ठीक आहे, स्टार्टिंगपासून सांगतो तुम्हाला, तुम्ही रोप लावलं ना की आपलं शेड्यूल चालू झालंय. रोप लावलं की तिसऱ्या दिवशी आपलं ड्रिंचिंग आहे. ड्रिंचिंग कसं असतं, कुठलंही रोप लावा, एक समजून घ्या, कुठलंही पीक करा, त्याची पहिली मुळी डेव्हलप झाली पाहिजे. ही एक शास्त्र आहे. मुळी डेव्हलप झाली तर ती दोन पानं फेकू, दोन पानामध्ये कधी देतील, खाली मुळी वाढली. हा, मग मुळीसाठी आमचं काम काय करते, पहिले आमचं जे ड्रिंचिंग आहे. म्हणजे तुम्ही ऊस लावला, केळी लावली, पपई लावली, मिरची लावली, ड्रिंचिंग पहिले कुठलं येणार आपलं? हा, खर्च किती? हा, हे काय करणार पहिलं, हे ड्रिंचिंग केल्यापासून 7 ते 8 9 10 दिवसापासून पहिले डेव्हलप काय करणार? मुळी. मग मुळी ज्यावेळी डेव्हलप होईल त्यावेळेस आपला हा डोस चालू होणार आहे हळूहळू हळू. जोपर्यंत मुळी जर नाही डेव्हलप झाली आणि तुम्ही जर खतं सोडली तर ती खतं काय झाली, वाया गेली, वेस्टेज गेली, बरोबर. हे आपण कधी बघत नाही. मग आम्ही मुळीपासून ते फळ हार्वेस्टिंगपर्यंत प्रत्येक टप्प्यावरती हे सर येणार तुम्हाला, आणि प्रत्येक टप्प्यात काय सांगणार, ह्यावेळेस हे सोडायचं, ह्यावेळेस हे सोडायचं, ह्यावेळेस हे सोडायचं. उलटं सुलटं करायची काय गरज, आणि जरी उलटं सुलटं झालं तर याचा कुठलाही विपरीत परिणाम होत नाही, बरोबर ना. म्हणजे तुमचा प्रश्न काय, आता रासायनिक खत वापरायचं का न वापरायचं? ड्रिपमधनं किंवा मातीआड रासायनिक खत वापरायची गरज नाही.
पाऊस चालतो तर महिना महिना पाऊस उघडत नाही, मग कसं काय देणार ट्रीटमेंट?
हां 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 मग ज्यावेळेस पाऊस उघडत आपल्याला फवारणी करायची, ज्यावेळेस मी तुम्हाला काय सांगितलं, आपल्याला दोन गोष्टी काम करायचं आहे, मुळीवरती आणि पानावरती. ज्यावेळेस दोन पाऊस आपल्याला असतो ना 3 महिने 4 महिने, त्यावेळेस मुळी काय झाली असती, सुप्त अवस्था असते, ती काहीच घेत नाही आणि घेऊ बी शकत. मग त्यावेळेस वरती काय असतं, पान असतं. त्या पानावरती तुम्हाला काम करावं. पानावरती काम करणं म्हणजे काय, स्प्रे करणं. काय करणं, फवारणी करणं. हातपंपाने करा, STP करा किंवा ड्रोनने करा. पण आपल्याला काय करावं लागेल, त्याच्यावरती फवारणी करावी लागेल. आता हे झालं तुमचे. आता ज्यावेळेस तुम्ही सातारा, सांगली, कोल्हापूर हे 3 जिल्हे कशासाठी प्रसिद्ध, पेक्षा जास्त पाऊस असतो, 4 महिने कुठल्याही, 4 ते 5 महिने कुठल्याही प्लॉटला काहीच करता येत. मग त्यावेळेस आम्ही काय करतो, ओनली ड्रोनद्वारे काय करतो, स्प्रे करतो. मग त्यावेळेस आम्ही कोणतंही रासायनिक खत न टाकता, तुमचा विश्वास बसणार नाहीये, कोणतंही रासायनिक खत न टाकता तो 100 टन ॲव्हरेज काढलेलं आणि काढले रेग्युलर काढत आहोत कोणतं. हां, फक्त मी काय सांगितलं, रासायनिक खताला आपल्या पर्याय काय द्यायचा आहे, काय बी द्या, काही द्या, तुमचं रानाची शिल्लक असेल ते द्या. आणि त्याला सपोर्ट आपला हे ड्रीपमधनं द्यायचं किंवा पाटपाण्यात द्यायचं. हे आता उसाला ड्रीप नसतं, पण काय असतं, तुम्ही पाटपाण्यात फ्लोद्वारे देऊ शकता. हे तुम्ही टेन्शन घेऊ नका, ते फळ कसं साईज होणार सगळं आमच्याकडे आहे.
नाही नाही, जीवामृत कसं आहे?
जीवामृत मी काय सांगतो, जीवामृत म्हणजे शेणखत, शेणखत, गूळ, बेसन पीठ आणि डाळीचं म्हणजे काय?
साहेब, ते सक्सेस आहे का जीवामृत?
हो, सक्सेस आहे, काय अडचण नाही. त्याला आमची जोड द्या, आपल्याला ते जोड द्या, काय अडचण, काहीच टेन्शन घेऊ नका. फक्त कसं झालंय, मी तुम्हाला काय सांगितलं सर, आपली एक मानसिकता आहे. काय ठरलंय की ह्या स्टेजला हे सोडावं लागतं. बघा, ऊसाचं गणित कसं असतं, फुटव्यांची संख्या, कांडीतलं अंतर आणि पेऱ्याची जाडी, संपला, काहीच लागत नाही उसाला. हजार काय बसली पाहिजे, ऊसाची संख्या बसली. मी डायरेक्ट फिगर सांगत नाही, कारण फिगर सांगितली की शब्दात गुंतलं जातं. 40, 50, 60, मग 50 भरली तर 50, 45 भरली तर 45. आता सगळ्यात महत्त्वाचं, त्यावेळेस आपल्याला फुटवा काढावा लागतो. कांडीची लागण करतो, कांडी म्हणजे काय, इनबिल्ट स्वतःची ताकद आहे, त्याला लेट डोकं लावायची गरज, ते लगेच फुटवा फेकायला चालू करतं. तर फुटवा काम कोण काम करतं? पण हे डझनभर तुम्हाला फुटवा काढून देणार स्टार्टिंगलाच पहिल्या 2 डोसमध्ये, फार फार तर तिसऱ्या, फार फार तर महिन्यामध्ये नवीन 2, 2.25, 2.5 कांडे निघू शकतात. असं कोण सांगतं? BSI. पण त्याचा रेकॉर्ड आम्ही मोडलेला आहे गेल्या 1.5 वर्षापासून. जिथं हे रेग्युलर वापरलंय तिथं 4 कांड्याच्या खाली एकही कांडी आलेली नाही. किती कांड्या? 4, मिनिमम 4, मॅक्झिमम 6 बी. आता 6 म्हणजे तुम्ही डोक्याला हात लावता, पण मिनिमम किती आलेले आहेत? 4. पण त्यांचा नियम काय, 2.5 कांड्या, म्हणजे किती कांडी वाढली? 1.5 कांडी. आता मला सांगा, 1.5 कांडी जर एका जर वाढली, अशा सरासरी आपल्या ऊसाला 25, 30, 35, 40, 45, 50 कांड्या निघतात. त्याचं एक तुम्हाला लॉजिक सांगतो. ऊसामध्ये सरासरी मिळून तर तुमच्या 30 कांड्या आहेत. त्या 30 कांड्यामध्ये 1 इंच जर अंतर वाढलं, 1 इंच, तर किती इंच वाढलं? 30 इंच. किती? आता 30 इंच म्हणजे किती झालं? 2.5 फूट. 2.5 फूट एवढं, 2.5 एवढा ऊस किती ग्रॅम भरू शकतो? किती ग्रॅम भरू शकतो ऊस? 100, 150, 250, ते 100च पकडा, 100, 50,000 ऊस इंटू 100 किती टन वाढला? 5 टन. किती टन वाढला? फक्त किती इंचामुळं? 1. जर 2 इंच वाढला तर 10 टन, 3 इंच वाढला तर, लक्षात राखा, हे जिथं जिथं हे रेग्युलर प्रोडक्ट वापरले ना तिथं शेतकी अधिकाऱ्याला हँग केले. शेतकरी अधिकारी कोणाचा? कारखान्याचा. ते काय सांगतंय, हे आम्ही काय लावतो आधी? चिकट टेप. चिकट टेप का लावतो? ते बी चिकट टेप का लावताना आम्ही तुमच्यासमोर काय करतो? व्हिडिओ आणि फोटो, ते बी GPS वाला फोटो, साधा फोटो, GPS, ज्याच्या GPSचं काय येतं, लोकेशन येतं, त्याचा फोटो काढतो आणि नंतर आमचं सोडायचं. आणि तुम्ही आम्हाला एक महिना फोन करून सांगायचं किती कांड्या वाढलेल्या आहेत. मग मला सांगा, एका डोसला रिझल्ट आला तर दुसरा करायचा आहे, दुसऱ्याला आला तर तिसरा करायचा आहे. आता राहील
साहेब, माझं असं म्हणणं आहे हे तुम्ही किती महिने उसाला देऊ?
ऊसाची कांडी दाबल्यापासून ते ऊस तुटेपर्यंत प्रति महिना आपल्याला सोडायचं आहे. ऊसाची कांडी दाबल्यापासून, हा फक्त बांधणीपर्यंत ते नाही, बांधणीपर्यंत आपलं हे पहिले केले ऊसाची बांधणी. तर बांधणीपर्यंत आपल्याला काय मेंटेन करायचा असतो? फुटवा. आपण बांधणी 3, 3.5, 4 महिन्यामध्ये, जाळीशी शेतकरी असेल तर 5 महिने बी, आणि एखादा चांगला शेतकरी असेल तर 2.5 महिन्यामध्ये सुद्धा बांधणी केली जाते. तर हे बांधणीपर्यंत आपलं हे केलं आहे, बांधणीपर्यंत प्रति 20 दिवसाला, प्रति बांधणी किती महिन्यात करतो आपण? 3.5 पकडा, नंतर 4 पकडा, किती किडे गेली? 4. तिथून पुढे बांधणी केल्यापासून ते ऊस तुटेपर्यंत, तुटे हा, मग आता बांधणी करूपासून ऊस तुट किती पर्यंत होतो? काही ठिकाणी 12 महिन्यात, काही ठिकाणी 14 महिन्यात, आणि जर तुम्ही कोल्हापूरमध्ये गेला तर 16 ते 18 महिन्यात तुटला जातो. तर तिथून पुढं समजा मी म्हणतो 12 महिन्यात ऊस तुटतो, किती महिन्यात? 12 तर 4 गेलं, राहिले की शिल्लक 8 महिने किती किडनं सोडायच्यात?
8 8 8 क्या
पण हे कधी करायचा? जसा रिझल्ट येईल एकदम पैसे भरायचे. एक डोसचा रिझल्ट आला, दुसरा, दुसरा झाला, तिसरा, तिसरा झाला, चौथा. हा फक्त माझं काय म्हणणं आहे, ज्यावेळेस तुम्ही ही आपलं ऊसासाठी फुटव्यासाठी सोडणार आहे ना, त्यावेळेस एका एक जी सरी असते ना ऊसाची, त्याला आपलं औषध सोडायचं. त्यात काय बघायचं तुम्हाला? फरक, फरक, फरक. जर फरक दाखवला तर तुम्ही म्हणणार औषध चांगलं, जर फरक नाही दाखवला तुम्ही काय म्हणणार, ही बी असंच होतं, त्याने बी गंडवलं, ह्याने बी गंडवलं, येणारा बी गंडवणार आहे. प्रति 15 दिवसाला, किती दिवसाला? महिना किती डोस झाले? ही जी काय ड्रॉबॅक आहेत ना केळीची, हे ड्रॉबॅक सगळे भरून काढण्याचं काम करतं. एकदा ड्रॉबॅक भरून काढले की रिझल्ट आला की एकदा केळी जोरात लागली की ती रिटर्न येऊ शकत नाही, म्हणजे आपल्याकडे. आणि जर एखाद्या पिकाची साईज वाढवावी असेल साईज, तर आपल्याकडे साईजसाठी प्रोडक्ट आहे काय? बायो सृष्टी. हे बी जर समजा तुमच्या पपईला सोडायचं आहे तर पपईला सोडताना एक काळजी घ्यायची, त्या पपईला काय गुंडाळायची, काय गुंडाळायची? चिकट टेप गुंडाळायची आणि मगच सोडायचं. उसाला सोडायचे काय गुंडाळायची? चिकट टेप. मग हे तुम्हाला मी का सांगतो माहिती आहे का, एकदा आमच्या विश्वास पटला की तुम्ही कुठं जाणार आणि कुठं जर नाही गेला की तुमची शेती कशी होणार? जैविक सेंद्रिय, जैविक सेंद्रिय, जैविक सेंद्रिय, उत्पन्न वाढणार, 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 वाढणार. एकदा का सेंद्रिय खताचा रिटर्न आला की त्याला तुम्ही हरवू शकत नाही. ह्याचं काम काय? नत्राचे जीवाणू वाढवलं, नायट्रोजन जीवाणू वाढवणं. ह्याचं काम काय? फॉस्फरसचं जीवाणू वाढवणं आणि त्याचं पोटॅशचं जीवाणू वाढवणं. मेलं की वाढवणार, मेलं की वाढवणार. आणि ह्याचा बघा काउंट किती आहे? 2:10, 2:10. मार्केटमध्ये असतं ते 1:10 आहे.
तसं नाही सर, आम्ही आता पपई लावली, केळी लावली, याला 6-7 वेळेस मारतो आम्ही.
हां हां हां
मग 6-7 वेळेस पूर्ण सोडावं लागेल.
हे कट ह्याचा डोस आहे ना, ज्या माणसाकडे 3 एकरापेक्षा शेती असते ना त्याला मॅनेज होत नाही. 3 एकरापेक्षा ज्याच्याकडे 3 एकराच्या आत असते ना तर ती स्वतः पाईपलाईन फुटलेली जोडू शकतं. म्हणजे ज्याकडे 3 एकर आहे, 5 एकर आहे, 7 एकर आहे, 10 एकर आहे, 50 एकर आहे, ती कुणाची उड्या मारतं? मजुरांच्या. मजूर टायमिंगला मिळतं का? हा चला तुमच्याकडे मिळत असेल, पण आमच्याकडे मजूर टायमिंगला मिळत, म्हणजे मजूर टायमिंगला नाही मिळालं की पाणी टायमिंगला जात, पाणी टायमिंगला नाही गेलं. मला सांगा, आपल्याला जर ज्याला 3 टाइम जेवायचं सवय त्याला जर एकच टाइम जेवायला दिलं, 2 टाइम नाही जेवायला दिलं, चेहरा काय होतो? चेहरा काय होतो? डाऊन. तसं पिकाला जर 5व्या दिवशी, 6व्या दिवशी, तिसऱ्या दिवशी पाणी घटणार नाही, घटणार बी नाही, पाहिजे तेवढं वाढणार. समजा मी म्हणलं की सर मला 100 टन ॲव्हरेज काढायचा आहे आणि तुमचा जातो 60 टन, बघा तुमचा जातो 60 टन, मी म्हणलं 100 टन काढायचा आहे, पण गेला 80 आणि मी तुम्हाला किती टन काढून देतो म्हणले 100, पण गेला किती? तुम्ही असं नाही म्हणणार 60 वरून किती आलाय, 20 टन वाढलाय, तुम्ही असं नाही म्हणणार. तुम्ही काय म्हणणार, माझा 20 टन कमी आहे.
हे लालदास गांगुर्डे, निमगाव.
हां, तुम्ही कुठल्या पिकाला प्रोडक्ट वापरले? आपलं
मी पपईला वापरले,
पप्परला वापरले. काय काय वापरले?
वापरलेलं हे ज्ञानशक्ती,
ज्ञानशक्ती,
ज्ञानशक्ती वापरले,
ज्ञानशक्ती, बायो समृद्धी,
समृद्धी
हां, बायोसमृद्धी वापरले,
त्यानंतर रूट मॅजिक वापरले, nim_karanj वापरलेले,
हां हां. याचा काय रिझल्ट आला तुम्हाला?
त्याचा चांगला रिझल्ट.
चांगला म्हणजे कसा कसा वाटला दरवेळेसपेक्षा?
जे मुळी वगैरे चालू झालं त्यामुळे त्याचं कॅनोपी वगैरे ते
ओके ओके. व्हायरसला किती फरक पडला?
nim_karanj कपूरचा.
नेमकरांचा त्याचाही फरक पडला.
व्हायरसला काय फरक पडला?
आणि पानं असं जे चुरगळलेले होते ते होते प्लेन.
हां, प्लेन झाले नक्की मक्के.
नक्की नक्की.
मग आता जे आलेले शेतकरी बांधव आहेत त्यांना आपल्या औषधाची तुम्ही गॅरंटी देऊ शकता का की हे वापरलं तर तुमचं रोग कंट्रोल होईल? नाही, आमच्याकडे गॅरंटी तुम्ही देऊ नका. तुम्ही वापरले ना, ह्यांनी वापरले ना, हा लोकलचा माणूस आहे. हे कोण आहेत? तुमचे लोकलचे आहेत. आता मी येऊन तिकडून माहिती आहे तुम्ही काय ही येणार आणि माहिती जाणार. पण माझं म्हणणं एक रिझल्ट आहे का?
हा, रिझल्ट आहे नक्की नक्की.
नक्की. हा का? मी तुम्हाला प्रश्न काय विचारतो माहिती आहे का?
यांनी सर पहिले 2 एकराला वापरला, हे म्हणे मी सर 2 एकराला वापरतो, रिझल्ट भेटला तर पुढे 4 एकराला करेल.
मी 2 एकरला वापरला,
बरं,
यांनी 2 एकराला
त्यानंतर मग मी ते 2 एकरला परत कंटिन्यू.
परत कंटिन्यू केलं म्हणजे पहिल्या 2 एकरला वापरलं, रिझल्ट आला, परत पुढच्या.
रिझल्ट.
रिजेक्ट आहे त्यांचा प्लॉट पण बघितला.
ओके, म्हणजे काय अडचण? प्रति एकरी हुमणीच्या आधी, हुमणी आल्यानंतर हे प्रति एकरी 500 ग्रॅम सोडायचे ड्रिपमधनं किंवा पाटपणं सोडू शकता. प्रति एकरी किती ग्रॅम? हां, हे वर्षातनं कमीत कमी 2, जास्तीत जास्त 4 वेळा सोडायचे. कमीत कमी किती वेळा सोडायचे? कारण हे जीवाणू आहेत, हे काय ह्याचं काम काय, हे जीवाणू जर हुमणी संपर्कात आलं की हुमणीचा कार्यक्रम करून टाकतं, म्हणजे टाकतं. ह्यात कुठलंही केमिकल दिलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला वाटलं की मला स्पेशली मुळीवरती अजून खूप चांगल्या प्रकारे काम करायचं आहे, तर हे रामायण कंपनीचा रामा वॅम मॅक्स हा मायक्रोरायझा आहे. काय हा मायक्रोरायझा. हे सोडल्याच्या नंतर तुम्हाला मुळीचं काम 5, 6, 7, 8, 9, 10 दिवसात होणार म्हणजे होणार. हे वर्षातनं 4 ते 5 वेळा सोडायचे. किती वेळा? जास्तीत किती? 4, जास्तीत 5 वेळा सोडायचे. तुमचे मुळीच बंद पडणार, कारण मुळीच्या कळी जर मुळ्या वाढल्या तर निमेटोड होत नाही आणि अन्नग्रहण सप्लाय केलं जातं. पहिली गोष्ट, मर रोग येण्याचे कारण काय? रोप खराब. पहिली गोष्ट एक करा, रोप काय खराब, रोपात चुकला, रोपात चुकतं म्हणजे चुक.
आता लढायचं, आता भिडायचं.
लढायचं, भिडायचं, मागे नाही फिरायचं, सोडायची नाही गाड्या संधी.